नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्याने मात्र लताबाईंना किडनॅप केलेलं असतं, तेव्हा मात्र त्यांना शुद्ध आल्यावर ते पहिला प्रश्न विचारतात की जानकी कुठे आहे. त्यानंतर मात्र ऐश्वर्या हसू लागते आणि ती म्हणू लागते की घेऊन गेले तुझ्या बबडीला पोलीस. आणि पुढे मात्र घडलेला सगळा प्रकार आता ऐश्वर्या तिला सांगू लागते, तू मला धोका दिलास ना, मग आता हे तर तुला भोगावंच लागणार आहे आणि तुझ्या लेकीला तर मात्र मी तुझ्या खुनाच्या आरोपामध्ये अटक केलेले आहे. हे ऐकून मात्र आता इकडे लताबाई प्रचंड घाबरते, तर दुसरीकडे मात्र ऋषिकेश जानकीला भेटायला जेलमध्ये जातो. त्यानंतर मात्र तो जानकीला वचन देतो की मी तुझ्या आईला नक्की शोधून आणेल, तुम्हा मायलेकींची भेट मात्र मी नक्की घडवून आणेल. त्यानंतर आता जानकी थोडीशी आता व्यवस्थित तिला वाटत असतं ऋषिकेशच्या बोलण्यामुळे. तर दुसरीकडे मात्र आता जानकीशी बोलत असताना मध्येच तिथे हवालदार येतात आणि सांगू लागतात, दादा आता भेटण्याची वेळ संपली आहे. तेव्हा आता ऋषिकेश होकार देतो. पुढे तो जाताना जानकीला समजून सांगतो, जानकी म्हणजे सीता आणि माझ्या सीतेने मात्र आतापर्यंत सगळं काही हे सांभाळून घेतलेलं आहे आणि आता सगळं काही पुन्हा ती व्यवस्थित असं सांभाळणार आहे, ती तिचा धीर सोडणार नाही. आता मी येतो आणि असं म्हणून तो तिला तिथून धीर धीर देऊन निघून जातो. तर येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत तर सुमित्रा मात्र निर्लज्जपणे म्हणत असते की मला खरंच नाही वाटत आहे की असं कसं ही जानकी वागू शकते. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तुला खरंच वाटतं की जानकी असं वागू शकते? तर तेव्हा सुमित्रा होकार देते, हो. आणि हे ऐकून मात्र घरातल्या सगळ्यांना आश्चर्य वाटतं की सुमित्राने मात्र आता जानकीने खून केला आहे हे बोलून दाखवते. तर दुसरीकडे ओवी रडतच आता इकडे ऋषिकेशला जाब विचारते, तेव्हा आई कधीच येणार नाही का, मी ऐकलं बोलताना. त्यानंतर मात्र ऋषिकेश आता ओवीची समजूत काढत असतो. तर दुसरीकडे ऐश्वर्या सारंगाला म्हणत असतो, तिने मला खूपच त्रास दिला आहे ना, तर बघा आता मी तिची कशी जिरवते. आणि इकडे कोर्टामध्ये मात्र आता जानकीला नेण्यात येतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.